नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. सुप्रभात. आज व्हिडीओ काव्य संकल्प सदराचा भाग क्रमांक 160, दिनांक 8 जून 2024. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी महेश होनमाने यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल घेते. नजर लागते या खुळ्या काळजाला, नजर लागते या खुळ्या काळजाला, कशाला बघू मग तिच्या काजळाला. मुले बायको अन सगळे सर्व सुटले, मुले बायको अन सगळे सर्व सुटले, सुटेना कसा पण तुझा एक प्याला. उजेडास त्याची न किंमत कळाली, जरी जीव जाळून दिवा शांत झाला. तुझ्या हंबऱ्याने न उठणार आई, जरा समजवना कुणा लेकराला. मला चांदण्यांचे न कौतुक अताशा, मला चंद्र माझा कधीचा मिळाला. भरवसा नको तेवढा ठेवला मी, नका दोष देऊ उगी वादळाला. गुन्हे सर्व घेतो तिचे मी स्वतःवर, हवी ती सजा द्या मला एकट्याला. नजर लागते या खुळ्या काळजाला, कशाला बघू मग तिच्या काजळाला. महेश सरांची ही गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत रजा घेते. धन्यवाद.